तर काल कृष्ण जन्माष्टमी आपण बारा वाजता रात्री साजरी केली. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ आलाच असेल, तर त्यामध्ये तुम्हाला मी दाखवलेलं की आंबोळ्यांचं पीठ वगैरे बनवलेलं, सर्व नैवेद्य बनवलेला. तर आंबोळ्याचं पीठ आता आपलं एवढं राहिलेलं आहे, तर आजसुद्धा मी आंबोळ्याच बनवणार आहे, कारण आता एवढं पीठ राहिलेलं आहे आणि आम्ही घरामध्ये दोघंजणच राहतो, तर त्यामुळे हे वाया कशाला घालवायचं. तर त्यामुळे विचार केला आजसुद्धा आपण आंबोळ्याच बनवूया. आलेल्या आहेत आंबोळ्या ह्या ना जाडसरच ठेवायच्या, डोशासारख्या पातळ नाही करायच्या. एक कप भरून पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आहे ना ह्या अशा ना जा जाडसरच ठेवायच्या. आता ह्यावरती आहे ना झाकण ठेवूया आपण. गॅस थोडासा स्लो ठेवायचा. आता आपण आहे ना हे झाकण ओपन करून बघूया. तर बघू शकता तुम्ही पीठ आपलं आहे ना चांगलं सुकलेलं आहे वरचं. तर आहे ना हे आपण उलट करून घेऊया. आता दोन्ही साईडनी एकदम लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आपण. दोन्ही साईडनी लालसर होईपर्यंत चांगलं भाजायचं. तुम्हाला जर ह्यावरती बटर किंवा तूप वगैरे जर काही टाकायचं असेल ना तरी तुम्ही टाकू शकता, खायला सुद्धा खूप छान लागतं. आता ह्यावरती आहे ना मी थोडंसं बटर टाकते, तुमच्या आवडीनुसार आहे. एकदम अशी कुरकुरीत बनवायची. आता आपण हे उलट करून शेकूया चांगली दोन्ही साईडनी. तर ही आंबोळी कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला या पिठाचं पिठामध्ये आपण काय काय घेतलं हे साहित्य जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर ते सुद्धा कमेंट करून सांगा नक्की, आम्ही तुम्हाला सर्व डिटेल्स सांगू.
आणि सांगू.
तर बघू शकता तुम्ही आपली आंबोळी किती मस्त जाळीदार आणि एकदम अशी कडक आणि अशी कुरकुरीत झालेली आहे, कारण त्याच्यावरती आपण तूप लावलेलं आहे. तुम्हाला जर तेल लावून करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे ना आपण सर्व आंबोळ्या एक एक करून बनवून घेऊया.
तर दुस दुसरी आंबोळीसुद्धा आपण बघूया प्लेट ओपन करून. बघा किती छान झालेली आहे, मस्त एकदम.